Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
तुळजापूरच्या घाटात लक्झरी बस पलटी झाली असून जवळपास 10 ते 11 प्रवासी गंभीर तर 30 ते 35 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याचे समोर येत आहे. यातील भाविक आळंदीचे असल्याचे समोर येत आहे. हे भाविक श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन करून परत जात असताना तुळजापूर घाटात लक्झरी बस पलटी झाल्याने हा अपघात झाला. धाराशिव येथील जिल्हा रुग्णालय येथे जखमींना उपचारासाठी पाठवले आहे. उर्वरित किरकोळ जखमी 30 ते 35 असल्याने त्यांच्यावर तुळजापूर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे उपचार चालू आहेत. बुधवारी 29 जानेवारी रोजी तुळजापूरच्या घाटात पहिल्या वळणाऱ्या लक्झरी बस क्रमांक MH 12 PQ 0666 या क्रमांकाच्या गाडीचा अपघात झाला. आळंदी येथील तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी आलेल्या लक्झरी बसमध्ये सुमारे 45 भाविक होते. हे भाविक तुळजाभवानीचे दर्शन घेऊन सायंकाळी 5च्या सुमारास येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून पुढे जात असताना पहिल्या वळणावर रस्त्यावरून बस वळवता आली नाही, त्यामुळे ती बाजूला लोखंडी कठड्याला धडकली आणि तिथेच ती कोसळली. भाविकांचे सुदैव, त्यामुळे 200 फूट खोल असणाऱ्या दरीमध्ये ही बस पडण्यापासून केवळ 5 फूट अंतरावर थांबली आणि रस्त्यावर कोसळली. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामध्ये 10 ते 11 भाविक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना धाराशिव येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. लक्झरी बस असल्यामुळे काचा भाविकांच्या शरीरात घुसल्या आहेत. यामध्ये महिलांचे प्रमाण लक्षणीय आहे. घटनास्थळी पोलिसांनी येऊन क्रेनच्या साहाय्याने बस उभी केली आणि रस्ता मोकळा केला. दरम्यान जवळपास 2 तास वाहतूक खोळंबली होती. परिसरातील लोकांनी अपघात पाहण्यासाठी गर्दी केली होती. ही गर्दी दूर करण्यासाठी पोलिसांना कसरत करावी लागली. पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर आणि इतर पोलीस यांनी सर्व परिस्थितीवर नियंत्रण आणले. उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी दीपक चोरमुले तसेच डॉक्टर श्रीधर जाधव, डॉक्टर होनमाने आदींसह सर्व डॉक्टर, परिचारिका, परिसेविका यांनी तातडीने जखमींवर उपचार करण्यास सुरुवात केली.